अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सभागृहात मांडला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनाकडून दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. जुलै दोन हजार चोवीस पासून याची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती स्वतः अर्थमंत्री ajit pawarंनी दिली आहे. याच योजनेसंदर्भात माजी आमदार आणि माजी मंत्री शिंदे गटाचे नेते Arjun Khotkar यांनी जालना विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि याच बैठकीत त्यांनी केलेल्या सूचना सध्या व्हायरल होत आहेत.
एक ते पंधरा तारखेपर्यंत ही संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. मला हात वर करून सांगा किती लोक या योजनेसाठी तयार आहेत काम करायला? सर्व लोक या योजनेसाठी काम करायला तयार आहेत. गावामध्ये कोणीही शिरकाव करण्याच्या अगोदर इथून गेल्या गेल्याच मतदार यादी काढा, महिलांचं नाव काढा, दोन दिवस कष्ट घ्या. तुम्ही गावात फेरी मारली उद्या तर परवा त्यांची बाहेर पडायची हिंमत होणार नाही. आता यांनी हे काम हातात घेतलं. आपण बघतो ना, गावातला एखादा माणूस एक काम करायला लागला की दुसरा माणूस त्याला जुळत नाही म्हणा किंवा तो हात घालत नाही. तुम्ही पहिला हात या कार्यक्रमाला घातला की बाकी इतर पक्षाचे लोक मग ते त्या कार्यक्रमाला जुळणार नाही, ते इतर काही धंदे पाहत बसतील. माझी हात जोडून तुम्हाला अत्यंत विनम्र प्रार्थना आहे की उद्याच्या उद्या काय नाटक करा गावात यादी तयार करायचं. तुम्ही आधार कार्ड द्या, तुम्ही पॅन कार्ड द्या, तुम्ही लागणारे डॉक्युमेंट्स काय काय एक समजून घ्या योजना काय.
गावागावात फिरा, प्रत्येक घराघरात फिरा, वाटेल ते नाटक करा, योजना सांगा, काम हो किंवा न हो, पण योजना अंमलात आल्यावर सगळ्यात आधी ही योजना आपण गावात आणल्याचं नागरिकांना भासवा, अशी तंबीच यावेळी कार्यकर्त्यांना खोतकरांनी दिली आहे. आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवर नेटकरांनी आपली प्रतिक्रिया देखील द्यायला सुरुवात केली आहे. पण स्वतः माजी मंत्री Arjun Khotkar काय स्पष्टीकरण देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. जालन्याहून सुयोग खर्डेकरसह bureau report, Lokmat dot com.